नावालाच महायुतीचा विचार, घड्याळाकडून तुतारीचा प्रचार. Maharashtra मध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासह विविध पक्षांची महायुती आहे. राज्यभर महायुतीचं काम जोमात सुरू आहे, पण सातारा लोकसभा उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार आहेत. महायुतीतील विद्यमान आमदारांनी वाईमधून उमेदवाराला मोठं लीड मिळेल अशी वल्गना केली होती, पण कार्यकर्तेच तुतारीच्या प्रचारात मग्न असल्याचं दिसून आल्यानं ही वल्गना फोल ठरली जाणार आहे काय? वाईचे आमदार मकरंद आबा पाटील यांचे निकटवर्तीय समजले जाणारे अनेक कार्यकर्ते शशिकांत शिंदे यांच्या प्रचार कार्यक्रमात सक्रिय असल्याचं आढळून आलंय. त्यामध्ये विक्रांत डोंगरे, नगरसेवक चरण गायकवाड, तसेच नगरसेवक राजेश गुरव, माजी नगरसेवक केदार गायकवाड, बापूनाना शिर्के यांच्यासह अनेक कार्यकर्ते महाविकास आघाडीतील डॉक्टर नितीन सावंत, समाधान कदम, विजयसिंह पिसाळ, संतोष पवार आदी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा एकत्रितपणे प्रचार करत असल्याचं आढळून आलंय. याआधी या सर्व कार्यकर्त्यांची बैठक आमदारांनी घेतली होती. महायुतीचे उमेदवार यांचा प्रचार सोडून इतर कोणाचाही प्रचार करायचा नाही अशी तंबी देण्यात आली होती, परंतु सर्व गोष्टी फोल ठरून कार्यकर्ते हे तुतारीच्या प्रचारात सक्रिय झाले. त्यामुळे वाईमध्ये महायुतीची कमाल होणार का? महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळणार का?